मंडळी नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्ही छान असाल. V P Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे श्रायबर डायनामिक डेअरीचे अ, कामगार पतसंस्थेची फेरनिवडणूक दोन हजार चोवीसचे या संदर्भात त्यांचा प्रचार प्रचाराचा शुभारंभाचा कार्यक्रम कन्हेरी इथं होणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, अ, जे बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनलचे प्रमुख आहेत नानासाहेब थोरात आणि ज्या पॅनलमध्ये तेरा उमेदवार उभे राहिले आहेत, आज त्यांचे चिन्ह काय आहे, आज त्यांची नावं काय आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, पतसंस्था म्हणले की कामगार काही ना काही स्वरूपात त्या अ, पतसंस्थेमध्ये पैसे देत असतो आणि पतसंस्था अ, लोनच्या स्वरूपात त्या कामगारांना पैसे देत असते. त्यामुळे कामगारांचे स्वप्न पूर्ण होतात, सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. असे श्रायबर डायनामिक डेअरीची खूप मोठी पतसंस्था याची अ, फेरनिवडणूक दोन हजार चोवीसची याची तारीख पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचं लोकेशन सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. हा मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करत चला, शेअर करत चला. जर तुम्ही कोणी असाल नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊया.
तर नमस्कार मित्रांनो, जसं की आपण आज बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनल या प्रचाराचा शुभारंभ होणार आहे कनेरीला आणि आपण तिथं आज आलेलो आहे. डायनामिक्स कंपनीची जी कामगार पतसंस्थेची जी फेरनिवडणूक होणार आहे दोन हजार चोवीसची, तर त्याचे तेरा उमेदवार आहे. पहिले उमेदवार आहे केदारे अमोल मचिंद्र, त्यांची चिन्ह आहे. तर बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनलचे जे तेरा उमेदवार आहेत त्यांचं पहिलं नाव आहे केदारे अमोल मचिंद्र, त्यांची चिन्ह आहे कबशी. दुसरं नाव आहे खाडे प्रवीण चंद्रकांत, त्यांचंही चिन्ह आहे कबशी. त्यानंतर गाडे संदीप केशव, त्यांचं नाव आहे त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्यानंतर पुढचं नाव आहे गुरव अभिजित विठ्ठल, त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्यानंतर चौधरी लहू आबाजी, त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्यानंतर जहा संजय भोला, त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्यानंतर पुढचं नाव आहे ढवळे राजेंद्र मारुती, त्यांचं चिन्ह आहे कबशी. पुढचं नाव आहे बोहिटे दादासो रामचंद्र, त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्यानंतर साळुंके अनिल अशोक, त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्यानंतर पुढचे आहे निंबाळकर सीमा मोरेश्वर, त्यांचंही चिन्ह आहे कबशी. त्यानंतर देवकाते गिरीश सर्जेराव, त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्यानंतर माळी कैलास भगवान, त्यांचं चिन्ह आहे कबशी. त्यानंतर सलवदे संतोष नारायण, त्यांचं चिन्ह आहे कबशी. या तेरा उमेदवारांना प्रचंड बहुमताने कबशी या चिन्हावरती शिक्का मारून प्रचंड विजयी करा. मित्रांनो, पतसंस्था म्हणलं की कामगारांची पतसंस्था म्हणलं जातं. कामगार हा त्या पतसंस्थेमध्ये काय ना काय स्वरूपात पैसे टाकत असतो आणि पतसंस्था ही लोनच्या स्वरूपात कामगारांना पैसे देत असते, त्यामुळे कामगारांचे सगळे स्वप्न पूर्ण होतात. अशा डायनामिक डेअरी कंपनीची जी मोठी पतसंस्था आहे कामगार पतसंस्था, याची फेरनिवडणूक दोन हजार चोवीसचे जे पॅनल प्रमुख आहेत नानासाहेब थोरात, हे आज आमच्याशी आपल्याशी बोलणार आहेत. ते आपल्याला सांगणार आहेत की बाबा हे निवडणूक लावण्याचं कारण काय आहे. तर चला आपण त्यांच्याशी माहिती घेऊया. हे बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनलचे प्रमुख नानासाहेब थोरात, नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही आज काय सांगताल आम्हाला निवडणूकबाबत?
निवडणुकीबाबत की ही जी काय पतसंस्थेची जी निवडणूक लावली त्यावेळेस पाठीमागं आम्ही त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला गेलो असता आम्ही त्यांना एक त्यांना ऑडिट केलं नव्हतं आणि पतसंस्थेमध्ये बराचसा मोठ्या प्रमाणात घोळ आणि त्यामधनं भ्रष्टाचार होता, ही आम्ही त्या अनुषंगाने त्यांना विचारणा केली. त्यावेळेस त्यांना ते उत्तरं पण देता आली नाहीत आणि ऑडिट पण केलं नव्हतं. त्यावेळेस आमच्या लक्षात आलं म्हणून आम्ही परत ई आर ऑफिसला जाऊन त्यांचे एक दोनशे सतरा लोकांची एक तक्रारी अर्ज दिला आणि त्या अनुषंगाने मग नंतर ई आर ऑफिसनं त्यात लक्ष घातलं आणि लक्ष घालून ते ऑडिट केलं नव्हतं, ते ऑडिट केलं आणि त्या ऑडिट केल्यानंतर त्यामध्ये किमान तीन कोटी नव्वद लाख सहाशे सदुसष्ट रुपयाचा घोटाळा बाहेर पडला आणि एक वर्षाचा घोटाळा आहे. त्यामधनं जे त्या बॉडीमधले सचिव आहेत सुनील शहा आहेत, ते सुनील शहा यांनी पंच्याहत्तर लाखाचा स्वतःच्याच अकाउंटवरती पैसे वळवून त्यांच्या अकाउंटला घेतले. हे निदर्शनास सी आर ऑफिसला आल्यामुळं पुन्हा आम्ही त्यांच्यावर त्या अनुषंगाने अंकुश ठेवून किंवा जेणेकरून ही लोकांचे पैसे आहेत आणि ह्या कामगारांचा पैसा, घामाचा कष्टाचा हा पैसा आहे आणि प्रत्येक महिन्याला प्रत्येक कामगार हजार ते बाराशे रुपयाप्रमाणे पंचवीस ते तीस वर्ष हा पैसा सोसायटीमध्ये टाकतो आणि त्या सोसायटीचे पैसे तो रिटायर झाल्यानंतर ते पैसे त्यांना शेवट जाताना एक म्हातारपणाची काठी म्हणून हे पैसे मिळतात. पण त्याच पैशावर ह्यांना गदा आणला आणि ते गदा आणल्यामुळं आम्हाला सगळ्यांना हा मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणला. आणि आजच मागच्या दोन दिवसापासून सुनील शहा यांना बारामती पोलीस स्टेशनची गाडी पकडायला गेलेली आहे, ते अजून फरारच आहेत. आणि ह्या गोष्टीचं सर सगळं बघितलं, पहिल्या बॉडीतले काही लोक आहेत, पण हा सुनील शहा एवढे पैसे खाऊ शकत नाही आहे. आज तीन कोटी नव्वद लाख सहाशे सदुसष्ट रुपये ही अमाऊंट फार मोठी आहे. त्याच्यामुळं ह्या पॅनल टाकायचा आमचा उद्देश असा आहे की हे पैसे आम्हाला त्या कामगारांना पैसे आहे असे त्यांच्याकडनं आणून ह्या पतसंस्थेत ठेवून ही पतसंस्था आम्हाला पहिल्यासारखी व्यवस्थित करायचा आमचा सगळ्यांचा उद्देश आहे. म्हणून हे सगळा बहुजन जे पॅनल आम्ही स्वाभिमानी बहुजन पॅनल उभा केला आहे, हे सगळ्या जाती धर्माची लोकं आम्ही एकत्र करून हा पॅनल उभा केलेला आहे आणि तीच आम्हाला लोकं साथ देऊन हाच पॅनल लोकच निवडून आणून देणार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला पॅनल निवडून यायची चिंता नाही, आम्हाला एकच चिंता आहे की ह्यांना जे काय मोठा भ्रष्टाचार केला आहे हा भ्रष्टाचाराचे पैसे आम्हाला परत आणायचे आहेत आणि ते कामगारांच्या अंगलट येऊ नये म्हणून हे पैसे सोसायटीत आणून ठेवायचे, हा आमचा प्रयत्न आहे.
धन्यवाद. मित्रांनो, खूप बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनलचे प्रमुख आहेत नानासाहेब थोरात यांनी खूप चांगली माहिती दिली. याचा नक्कीच सर्व कामगार विचार करतील आणि येणाऱ्या दोन चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जे डायनामिक्सच्या आवारामध्येच ॲग्रोगेटमध्येच मतदान होणार आहे. या सर्व तेरा उमेदवार जेवढे आपले उभे राहिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा. त्यांची चिन्ह आहे कबशी, ध्यानात ठेवा कबशी, मनात ठेवा कबशी, तोंडात ठेवा कबशी, कबशीच ठेवा, दुसरं काय ठेवू नका, कबशी ठेवा. कारण तुम्ही आता जे ऐकलं आहे ते सत्य सर्वांनी ठेवून त्या चिन्हावरती तुम्ही शिक्कामोर्तब करा.
तर आपण आता इथं कनेरे या ठिकाणी पोहोचलेलो आहे. बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनलचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होणार आहे. जसं की शिवाजी महाराज युद्धाला जाताना रायरेश्वराच्या ठिकाणी जायचे आणि शपथ घ्यायचे, तसंच आपण कनेरे या ठिकाणी मारुतीच्या ठिकाणी आल्यानंतर ना मारुतीच्या ठिकाणी चरणी त्यांना प्रार्थना करू की आम्हाला जसं युद्धामध्ये मावळ्यांना यश द्यायचे तसं आम्हाला सर्व कामगारांना या ह्याच्यामध्ये आपल्या जे आता निवडणूक होणार आहे त्यामध्ये सर्व तेरा उमेदवार जे आपले उभे राहिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमताने सर्वजण आपण विजयी करू. तर चला आपण आता मारुतीच्या चरणी जाणार आहे, मारुतीला साकडं घालणार आहे की आम्हाला ह्यामध्ये यश येऊ.
वज्रकाय महावीर विक्रम मारुति नंदन हनुमा, शोक निवारण भूतनायक असुर निकंदन कनुमा. अंजनी पुत्र पवन सुत नामा, शंकर सुवन केसरी नंदन, रामदूत तुलित बलधामा, महावीर विक्रम हनुमा. రామబంటువై వెలిగిన దేవా, కొమ్మ చెరువులో వెలసిన దేవా, విజయ మార్గమున కెరటం నీవా. అంజని పుత్ర పవన సుత నామ, శంకర సువన కేసరి నందన, రామదూత తులిత బలధామ, మహావీర విక్రమ హనుమా.
నీ సింధూరం అభయప్రదం భవసాగర నీ దివ్య రూపం మనుధైర్యము గుణసాగర. భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే. నీ నామస్మరణం దివి మార్గము రణధీరుడా నీ దివ్య చరణం మమ శరణము బలధాముడా. భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే. కణకణమున నర నరమున నీవే అడుగడుగున అడుగడుగున నీవే హృదయంబున నా ధైర్యం నీవే అమావాస్యలో సూర్యుడు నీవే. భజ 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 భజ.
बजरंगी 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 बजरंगी.
आज बहुजन स्वाभिमानी पॅनल ह्या पॅनलचा आज आपण कन्हेरी येथे मारुतीरायाच्या साक्षीनं आपण आज नारळ फोडलेला आहे. त्या वतीनं बहुजन पॅनलच्या तेराही उमेदवारांना आपण सगळ्यांचे हेवे दावे बाजूला ठेवून एक संघाने आणि एका दिलाने आपल्याला त्यांना भरघोस अशा मताने आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. आपण पाठीमागच्या पाच ते सात वर्षाच्या कालावधीमध्ये आपण संस्था ज्यांच्या ताब्यात होती ती संस्था आपण विश्वासाने त्यांच्या ताब्यात दिली होती, पण एवढी ताब्यात त्या संस्थेचं त्यांनी बऱ्यापैकी संस्था ही अयोग्य प्रकारची चालवली. कोणाचे हप्ते जास्त कापणे, कोणाच्या पैशामध्ये घोळ करणे, हे ज्यावेळेस आम्हाला एक दहा अकरा महिन्यापूर्वी निदर्शनास आलं त्यावेळेस त्यांच्यात काही दोन जवळच्या लोकांनी येऊन सांगितलं की बाबा नानासाहेब ह्यामध्ये बराचसा घोळ आहे आणि तुम्ही लक्ष घातलं तर हा घोळ निघेल म्हणलेच कामगारांच्या सगळ्यांच्या सहकार्याने. त्यामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली होती. त्या सभेमध्ये आपण तिथं विषय मांडला की बाबा ही जी तुम्ही सभा घेतली किंवा पाठीमागच्या एक सात वर्षामध्ये ऑडिट रिपोर्ट तुम्ही प्रत्येक वेळेचा बोगस असा ऑडिट रिपोर्ट तुम्ही बनवता आणि लोकांची दिशाभूल करून त्यांनी गेले सात वर्षाच्या कालावधीमध्ये बोगस कारभार केलेला हे निदर्शनास आल्यानंतर सर्व कामगारांच्या वतीनं दोनशे सतरा लोकांच्या वतीनं आपण त्यांना एक सह्याचं लेटर दिलं आणि सह्याचं लेटर दिल्यानंतर त्या लेटरमधनं ई आर ऑफिसनं त्यांच्यावर ज्यावेळेस सोसायटीमध्ये लक्ष घातलं आणि कायदेशीर कारवाई झाली त्यामध्ये बराचसा मगाशी सांगितलं की तीन कोटी नव्वद लाख सहाशे सदुसष्ट रुपयाचा घोळ निघालेला आहे आणि सचिवानं पंच्याहत्तर लाख रुपये सोसायटीच्या खात्यावरचं स्वतः सुनील शहा यांना स्वतःच्या नावावर वळवून घेतले पैसे आणि स्वतः ते खरचले. आणि ही गोष्ट एकटा माणूस कोण करू शकत नाही आहे, ह्याच्या मागं कोणतरी असल्याशिवाय ही गोष्ट एकटा माणूस करू शकणार नाही हे सगळ्या कामगारांना माहिती आहे. म्हणून येणाऱ्या पुढच्या आता निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्याच्या सहकार्य आणि साक्षीनं आज आपण ह्या तेरा उमेदवारांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. त्याचं कारण एक आहे की कामगारांनी केलेलं कष्ट, कामाचं, घामाचं पैसे आपण ह्या सोसायटीमध्ये ठेवलेले आहेत आणि त्या सोसायटीमध्ये ठेवलेल्या पैशाची आपल्याला आज अशी परिस्थिती आली की ती पैसे अगदी पळवून नेलेले आहेत, चोरून नेलेले आहेत, भ्रष्टाचार केलेला आहे. आणि भ्रष्टाचार हा शब्द सरकारनं उघडकीस बी ई आर ऑफिसनं बी आणलेला आहे. आणि लोकं नुसते आपण राजकारणात नावं ठेवतो तर ते नावं ठेवण्याच्या बी पुढच्या पलीकडचं काम केलेलं आहे. कुणाच्या नावावर कर्ज घेतलेलं आहे, कुणाच्या नावावर ओडी घेतलेली आहे, कुणाचे कर्जाचे कागदपत्र नसतानासुद्धा कर्ज उचललेले आहेत. आणि अशी काही लोकं आहेत की कंपनीमध्ये त्यांना सोडून गेलेले आहेत, ती लोकं रिटायर झालेले आहेत. रिटायर झालेले सुद्धा लोकांच्या नावावर ह्यांना कर्ज घेतलेलं आहे. म्हणजे ही अतिशय खालच्या पातळीचे काम केलेलं आहे. आणि हे जे काय पैसे गे नेलेले आहेत, भ्रष्टाचार केलेला आहे, हा भ्रष्टाचार आपल्याला सगळ्यांना उघडकीस आपण आणून दिलेला आहे. पण आज आपल्या कष्टाचं घामाचं पैसे आहेत, ज्यांना काय पळवून नेलेले आहेत, त्यांच्या मागं ज्यांचा कोणाचा हात आहे, हे सगळे आता उघडकीस होईल. आताच्याच मागच्या एक चार दिवसापूर्वी पोलीस स्टेशनला त्यांच्यावर एफ आर आय दाखल झालेला आहे आणि पोलीस गाडी आज त्या कमिटीतल्या काही लोकांना पोलीस गाडी त्यांच्या पाठीमागं आहे, त्यांचा शोध घेत आहेत. कारण का की त्यांना जे भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यासाठी त्यांना पकडण्यासाठी पोलीस स्टेशन तत्पर सेवा करत आहे. काही दिवसात ज्यांना चोरी केली, भ्रष्टाचार केला आहे त्यांना पोलीस नक्कीच पकडतील आणि ते पकडून आणल्यानंतर ज्या वेळेस त्यांच्यावर रिमांड निघल आणि रिमांड निघाल्यानंतर ज्यांचा काही त्यांच्या मागं काय मास्टरमाइंड कोणाचा हात आहे आणि ज्यांचं हे पैसे खाण्यामागं ज्यांचा हात आहे त्यांचीसुद्धा नावं पुढे येतील आणि आल्यानंतर त्यांना जेलची हवा खावी लागणार आहे, ही नक्कीच आहे. कारण एक चार करोड रुपये एकटा कुठलाही व्यक्ती खाऊ शकत नाही आहे. आणि ह्या दृष्टिकोनातनं जर तुम्ही विचार केला आणि बघितलं तर आज सगळे सुज्ञ कामगार आहेत. पहिलं लोकांना काही गोष्टी माहीत नसायच्या, कळत नसायच्या, पण आज सगळ्या सुज्ञ कामगारांना माहीत झालं आहे. आणि हा कामगार आता जागरूक आहे, जागरूक झालेला कामगार आहे. त्या कामगारांनी आता ठरवलं आहे की ही सोसायटी आज जशी मगरमच्छ एखादी एखाद्या हल्ला करून डायरेक्ट त्याला गिळंकृत करते तसं कामही केलेलं आहे. आणि ती त्याच्या बछड्यातनं आता मगरीच्या तोंडातनं हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि प्रत्येक कामगारांचं कष्टाचं घामाचं पैसे त्याची त्याला त्याच्या नावावर परत आपल्याला आणायचेत. ह्या दृष्टिकोनातनं आज तुमच्या सगळ्यांची गरज आहे की आणि तुम्ही ते तय पण केलं आहे की येणारा जे काळ आहे त्यामधनं आता जे बहुजन स्वाभिमानी पॅनलला ह्या तेरा उमेदवाराला आपल्याला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे आणि त्यांना निवडून देऊन येणाऱ्या काळातला जो कारभार आहे तो कारभार अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. पहिले पाठीमागं हप्ता कापलेला कळत नसायचं किंवा तुमचं पैसे कापलेले जे आहेत तुमच्या प्रत्येक महिन्यातनं तुमचे जे जाणारं कर्जाचा हप्ता आहे तो हप्तासुद्धा तुम्हाला माहीत नसायचं. येणारा काळ हे तेरा उमेदवार माझे इथं तेरा उमेदवार आहेत, हे तेरा उमेदवार अतिशय प्रामाणिक, सुज्ञ, ज्यांना काम केलं आहे आणि ही एकही रुपयाचा घोळ करणार नाही आहेत असे ही लोक आहेत ज्यांना घोळ केला त्यांना आपण दाखवायचं आहे आणि हे अतिशय प्रामाणिक तेरा जणांची बॉडी आपण केलेली आहे. तर त्या अनुषंगाने हे तेरा लोकं माझी त्यांची परवा मिटिंग झाली, त्यामधनं बऱ्याचशा माझ्या ह्या काही लोकांनी सांगितलं की आपल्याला महिन्याची महिन्याला दर महिन्याला नफा तोटा हा तिथं सोसायटीमध्ये लागला जाईल आणि तुम्हाला एस एम एसद्वारे केला जाईल. हे आमचं जाहीर झालेलं आहे की सोसायटीमध्ये कुठल्याही प्रकारचं इथल्या पुढच्या काळामध्ये प्रत्येक कामगाराला त्याचं कर्ज किती आहे, त्याचं कर्ज घेतलं किती, हप्ते किती गेलेत, व्याज किती आहे, मुद्दल किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा हे सगळं आता हे नवीन बॉडी आल्यानंतर शंभर टक्के ते करणार आहे असे. आणि हुशार आहेत, अतिशय प्रामाणिक हुशार अशी बॉडी निवडलेली आहे. सगळ्या कामगारांच्या सहकार्यानं त्यांना ह्या आता येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सगळ्या कामगारांनी साक्षीला आहात, तर आपले काय हेवे असतील दावे असतील ते बाजूला ठेवून कुणाला काही जणाला संधी मिळाली काही जणाला संधी मिळाली नाही आहे, त्यांचा पुढं तर विचार होणार आहे. आणि त्या लोकांनी आज हे समजून घेऊन आपल्याला येणाऱ्या पॅनलमध्ये चांगल्या भरघोस मताने त्यांना निवडून द्यायचं आहे. ही मी आज स्वाभिमानी पॅनल प्रमुख म्हणून मी तुम्हाला आज विनंती करतो आणि हनुमंतरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो की हा पॅनल अतिशय भरघोस मताने निवडून येणार आहे. आणि मी पुन्हा एकदा सगळ्या जमलेल्या सर्व सभासद बंधूंचं मी हार्दिक हार्दिक असं आभार अभिनंदन करतो. डायनामिक्स डेअरी कामगार पतसंस्था बारामती पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनल संस्थेची निवडणूक नसून भ्रष्टाचारी मगरीच्या जबड्यातून सभासदाच्या घामाचा पैसा सोडण्याची लढाई सोडवण्याची लढाई.
श्रायबर डायनामिक्स डेअरी कामगार पतसंस्था पंचवार्षिक निवडणुकीच्या माध्यमातून संस्थेच्या प्रस्थापितांनी कोट्यावधी रुपयाचा घोटाळा करून पोखरलेली आणि मोडकळीस आणलेल्या संस्थेला न्याय देण्यासाठी आणि सभासदांच्या घामाचा पैसा परत मिळवून देऊन तो सुरक्षित करण्यासाठी आम्ही आपल्यासमोर उमेदवार म्हणून येत आहोत. सन दोन हजार साली संस्था स्थापन झाल्यापासून प्रस्थापितांनी विविध प्रकारचे सभासदांच्या घामाच्या पैशाची लूट केली, जसे की तूप वाटप असेल, घोटाळा, कर्जाच्या ज्यादा हप्ते कट करणे, प्रस्थापित काही सदस्यांचे गैरप्रकार प्रकारे अधिकाराचा वापर करून स्वतःची घरे भरली, अशी बरीच कटकारस्थान सर्व सभासदांना माहीत आहे. तरी या सर्व गोष्टीचा आळा घालण्यासाठी व सभासदांच्या हिताचा विचार करण्यासाठी आम्ही बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनलच्या माध्यमातून येत आहोत. तरी सुज्ञ सर्व सुज्ञ सभासद बंधू भगिनींनी या पॅनलच्या कब्बशी या चिन्हासमोर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजय करा ही नम्र विनंती. सर्व सर्वसाधारण मतदारसंघ उमेदवाराचे नाव केदारी अमोल मच्छिंद्र कब्बशी, खाडे प्रवीण चंद्रकांत कब्बशी. सर्वसुज्ञ सभासद बंधू भगिनींनी या पॅनलच्या कब्बशी या चिन्हासमोर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजय करा ही नम्र विनंती. उमेदवाराचं नाव सर्वसाधारण मतदारसंघामधील केदारी अमोल मच्छिंद्र कब्बशी, खाडे प्रवीण चंद्रकांत कब्बशी, गाडे संदीप केशव कब्बशी, गुरव अभिजित विठ्ठल कब्बशी, चौधरी लहू आबाजी कब्बशी, जहा संजय भोला कब्बशी, ढवळे राजेंद्र मारुती कब्बशी, भोयटे दादासो रामचंद्र कब्बशी, साळुंके अनिल अशोक कब्बशी. महिला राखीव मतदारसंघामधील उमेदवार निंबाळकर सीमा मोरेश्वर कब्बशी. भटक्या जाती विमुक्त जमाती मतदारसंघामधील आमचे उमेदवार देवकाते गिरीश सर्जीराव. इतर मागास प्रवर्ग मतदारसंघामधील उमेदवार माळी कैलास भगवान. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघामधील उमेदवार सलवदे संतोष नारायण कब्बशी. आणि या कब्बशी या चिन्हावर शिक्का मारून बहुजन स्वाभिमानी कामगार पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करावी अशी मी पॅनल प्रमुख म्हणून मी विनंती करतो आणि ह्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. कब्बशी.
कप बशी, कप बशी, कप बशी, कप बशी, कप बशी, कप बशी,
ध्यानात ठेवा, तोंडात ठेवा, मनात ठेवा, ध्यानात ठेवा, तोंडामध्ये ठेवा, कुठं शिक्का मारायचा आहे?
कप बशी. आणि यामध्ये तुळशीदास मोरे, गणेश जगताप, हनुमंत कोकरे, ओंकार दुबे आणि विनोद शेळके आणि प्रकाशक अशोक जाधव, गुलाब पठाण. विनोद हात वर कर, दिसेना. <laughs>
वज्रकाय महावीर विक्रम मारुति नंदन हनुमा, शोक निवारण भूतनायक असुर निकंदन कनुमा. अंजनी पुत्र पवन सुत नामा, शंकर सुवन केसरी नंदन, रामदूत तुलित बलधामा, महावीर विक्रम हनुमा. రామబంటువై వెలిగిన దేవా, కొమ్మ చెరువులో వెలసిన దేవా, విజయ మార్గమున కెరటం నీవా. అంజని పుత్ర పవన సుత నామ, శంకర సువన కేసరి నందన, రామదూత తులిత బలధామ, మహావీర విక్రమ హనుమా.
నీ సింధూరం అభయప్రదం భవసాగర, నీ దివ్య రూపం మనుధైర్య.